विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना अपेक्षा लागलेली आहे की नीट दोन हजार पंचवीसचे जी एक्झाम झालेली आहे आपली चार मेला, तर त्या परीक्षेची ॲन्सर की आणि ओ एम आर शीट केव्हा पब्लिश होणार आहे किंवा आपल्याला केव्हा मिळणार आहे. तर याबाबतीत एक डाटा ॲनालिसिस करून मी तुम्हाला ॲन्सर की आपली केव्हा रिलीज होऊ शकते या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. मागील काही वर्षाचा ट्रेंड काय राहिलेला आहे, केव्हा ॲन्सर की रिलीज झाल्या आणि यावर्षी ॲन्सर की केव्हा रिलीज होणार आहे या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्हाला देणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि आमची ऑफलाईन काउन्सिलिंग जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष भेट देऊ शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करून ऑनलाईन व्हॉट्सअप काउन्सिलिंग सुद्धा करू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावर पेमेंट करू शकता. तर बघा, ॲन्सर की आपली केव्हा रिलीज होणार आहे हाच प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याला आणि पालकाला पडलेला आहे. आपली परीक्षा चार मेला झाली, परंतु त्यानंतर काय झालेलं आहे की ॲन्सर की सहसा वीस ते बावीस दिवसात येत असते, जास्तीत जास्त चोवीस दिवसात. परंतु मध्येच आता हायकोर्टच्या केसेस चालू आहेत. एम पी हायकोर्ट आहे, मध्य प्रदेश हायकोर्टची केस चालू आहे, त्याचं हेअरिंग आज आहे. मद्रास हायकोर्ट आहे, राजस्थानमध्ये सुद्धा केस दाखल झालेली आहे. त्याचा थोडा परिणाम दिसतोय, नाहीतर आजपर्यंत आपल्याला ॲन्सर की चोवीस पंचवीस सव्वीसलाच रिलीज व्हायला पाहिजे होती. आज एकोणतीस मे आहे, आजपर्यंत सुद्धा आपली ॲन्सर की रिलीज झालेली नाही. तर आपण मागील काही वर्षाचा इतिहास बघू. आता दोन हजार अठरा पासून सांगतो मी तुम्हाला. दोन हजार अठराला सहा मेला एक्झाम झाली होती आणि पंचवीस मेला ॲन्सर की रिलीज झाली होती. म्हणजे त्यामध्ये एकोणीस दिवसांनीच आपल्याला दोन हजार अठराला ॲन्सर की रिलीज झाली. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये पाच मेला एक्झाम झाली आणि पंचवीस मेला answer key O M R sheet release झाली. त्यामध्ये वीस दिवसाचा गॅप होता, वीस दिवसांनीच ती आपल्याला मिळालेली होती. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये कोविड पिरियड होता, तेरा सप्टेंबरला एक्झाम झाली होती आणि सव्वीस सप्टेंबरला ॲन्सर की आणि O M R sheet release झाली होती. अवघ्या तेरा दिवसामध्ये एन टी एने ॲन्सर की रिलीज केली होती. दोन हजार वीसला जवळपास अठरा लाख विद्यार्थी होते, तरीसुद्धा तेरा दिवसामध्येच ॲन्सर की आली होती. अर्थात त्यावेळेस कारण वेगळं होतं, एक्झाम खूप लेट झाली होती, सप्टेंबरपर्यंत त्यांना सेशन पूर्ण करायचं होतं, त्यामुळे त्यांनी एकदम फास्ट प्रोसेस करून तेरा दिवसातच ॲन्सर की रिलीज केली. दोन हजार एकवीस एकवीसमध्ये बारा सप्टेंबरला एक्झाम झाली आणि पंधरा ऑक्टोबरला ॲन्सर की रिलीज झाली. याच्यामध्ये जवळपास तेहतीस दिवस लागले. त्यावेळेसही सुद्धा काही कोर्ट मॅटर वगैरे झालेला असेल, त्यामुळे लेट झालेला असेल. त्यानंतर बघा दोन हजार बावीसला सतरा जुलैला एक्झाम झाली आणि आठ सप्टेंबरला ॲन्सर की रिलीज झाली. म्हणजे याच्यामध्ये जवळपास इतिहासामध्ये सर्वात जास्त वेळ म्हणजे पंचेचाळीस दिवसाचा गॅप लागलेला होता. इथे सुद्धा कोर्ट मॅटर किंवा इतर काही कारणं असतील त्यामुळे हे लेट झालं असावं. <coughs> त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये बघा, आता हा चालू ट्रेंड बघूया आपण. दोन हजार तेवीसला सात मेला एक्झाम झाली आणि चार जूनला ॲन्सर की आणि O M R sheet release झालेली होती. म्हणजे याच्यामध्ये जवळपास अठ्ठावीस दिवसाचा गॅप आपल्याला दिसतो दोन हजार तेवीसला. आता मागील वर्षीचं बघू, दोन हजार चोवीसला पाच मेला एक्झाम झाली आणि एकोणतीस मेला आपली एकोणतीस मे दोन हजार चोवीसला ॲन्सर शीट आपल्याला मिळाली होती, प्रोव्हिजनल ॲन्सर की मिळाली होती. याच्यामध्ये सुद्धा चोवीस दिवसाचा गॅप, म्हणजे मागच्या वर्षी आपल्याला चोवीस दिवसानेच ओ एम आर आणि ॲन्सर शीट मिळाली होती, प्रोव्हिजनल ॲन्सर की. तर हा जो ट्रेंड बघितला आपण, तर याच्यामध्ये जिथे जिथे अडथळे आले तिथे ॲन्सर की येण्यास डिले झालेला आहे. आता मागील वर्षी सुद्धा कोर्ट केसेस होत्या, परंतु मागील वर्षीचा एवढा मोठा जो घोळ झालेला होता त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी ॲन्सर की एकतीस मेलाच आपल्याला दिलेली होती. तर हा सगळा ट्रेंड बघून मला असं वाटते की माझ्या अंदाजानुसार तर चोवीसलाच यायला पाहिजे होती. मी तुम्हाला या अगोदर व्हिडिओ दिलेला होता, तो हा डाटा बघूनच दिलेला होता, परंतु आजपर्यंत ॲन्सर की आलेली नाही. तर हा मागील इतिहास बघता दोन हजार पंचवीसची ॲन्सर की आणि आपली ओ एम आर शीट ही आज यायला पाहिजे. म्हणजे आजची एकोणतीस मे आहे, आज कोर्टाचं हेअरिंगसुद्धा आहे, मद्रास हायकोर्टचं दोन जूनला आहे. तर मी काल एन टी एसोबत कॉन्टॅक्ट केलेला आहे, एन टी एला मी फोन केलेला होता.
त्यांच्या हेल्थ सेंटर सेंटरवर तुम्ही सुद्धा करू शकता, तुम्हाला सुद्धा ते माहिती सांगतील. सुरुवातीला त्यांनी माहिती सांगितली नाही मला, तर मी त्यांना थोडंसं जास्त क्रॉस बोललो की त्यांना सांगितलं की विद्यार्थी बावीस लाख विद्यार्थी आन्सर कीची वाट बघतात, प्रोव्हिजनल आन्सर कीची, आणि तुम्ही माहिती देत नाही. तर त्यांनी मला माहिती सांगितली की एकोणतीस मे पासून ते दोन जूनपर्यंत, म्हणजे आजपासून ते दोन जूनपर्यंत केव्हाही आपली answer key, provisional answer key आणि O M R sheet release होणार आहे, असं एन टी एच्या अधिकृत कॉल सेंटरहून मला सांगितल्या सांगितलेलं आहे. मी ते तुम्हाला सांगत आहे. आणि दोन जूनला सुद्धा मद्रास हायकोर्टचं सुद्धा हेअरिंग आहे, त्यामुळे थोडा डिले झालेला असेल. तरी एकोणतीस मे पासून ते दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंत आपली आन्सर की निश्चित येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी आता तुम्ही एक्झाम दिलेली आहे त्या बाबतीत निश्चिंत राहायचं आहे. यावर्षीचा जो पेपर झाला तुम्ही बघितलेला आहे, व्यवस्थित पेपरचं म्हणजे कुठेही पेपर लीक वगैरे अशा बातम्या आपल्याला आलेल्या नाहीत. <clears throat> अगदी पारदर्शकपणे यावर्षी पेपर झालेला आहे, त्यामुळे कोणालाही शंका नाही आहे. तर आपण फक्त वाट पाहतोय आपल्या आन्सर कीची. तर ती आन्सर की आपली एकोणतीस मे पासून ते दोन जूनपर्यंत नक्की येणार आहे. आता आन्सर की आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक आपल्या ईमेलवर ओ एम आर शीट येईल, म्हणजे तुम्ही जो बबल केलेला आहे, गोल केलेला आहे, ती ओ एम आर शीट तुम्हाला ईमेलवर आणि तुमच्या लॉग इनवर येणार आहे. ती डाउनलोड करून तिची प्रिंट काढून घ्यायची आणि जी प्रोव्हिजनल आन्सर की आलेली आहे त्याच्यावरून त्याच्यावरून आपला स्कोअर टॅली करायचा आहे. त्यामध्ये तुमचा काहीही फरक पडणार नाही. आणि मग ज्यावेळेस फायनल आन्सर की येते चार दिवसानंतर रिझल्ट येतो. आता याच्यामध्ये आपल्याला चॅलेंज करू शकतो आपण, जी आपली ओ एम आर शीट आलेली आहे ती बरोबर आहे की नाही ती तपासून घ्यायची आणि आपल्या लॉग इनवर आपण चेक करून शकतो की कम्प्युटरने कोणते ऑप्शन घेतलेले आहेत, आपण जे गोल के जो गोल केलेले आहेत तेच ऑप्शन कॉम्प्युटरने घेतलेले आहे की नाही हे आपण लॉग इनवरून आपलं चेक करायचं आहे. त्याच्यामध्ये काही डिफॉल्ट असेल तर आपण challenge answer key sorry challenge O M R sheet करू शकतो. आन्सर कीमध्ये आपल्याला एखादं उत्तर जर चुकीचं वाटत असेल त्याला सुद्धा आपण चॅलेंज करू शकतो. त्याला आठ दिवसाचा वेळ असतो आणि त्यानंतर आपला रिझल्ट पब्लिश होतो. तर अशा प्रकारे मला तरी वाटतं आपला आन्सर की आज जर आली तर सहा जूनपर्यंत आपला रिझल्ट लागू शकतो आणि आपल्याला आपला ऑल इंडिया रँक करू शकतो. तर अशा पद्धतीचं हे एक्सपेक्टेशन मी तुम्हाला ओ एम आर शीटचं आणि प्रोव्हिजनल आन्सर कीचं दिलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.